या मालक लोक पुढे या, त्याच्या जोडीवाले पुढे.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी दादा बोराडे यांच्या संपूर्ण जोड्यांचा व्यवहार झालेला आहे. टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि संपूर्ण जोड्या मित्रांनो हे लांब लांब गेलेल्या आहेत. क्वालिटी पहा, एकदम जबरदस्त जोड्या होत्या मित्रांनो, पूर्ण बाजाराची शान होती. हे पहा क्वालिटी जोड्या आहेत.
हे बैल कुठे गेले?
हे पहा जोड्यांची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर जोड्या आहेत.
या आणि इकडे गेला.
हे पहा बाजार शनिवारचा मित्रांनो आजचा एक नंबर क्वालिटीच्या जोड्या दादा बोराडे यांच्या सेल झालेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता जोड्यांची, नंबर 1 क्वालिटी पूर्ण बाजारामध्ये एक नंबर जोड्या असतात त्यांच्या दावणीला.
पूर्ण आड बैल आहे का?
हा, 8 बैल
पूर्ण आटींचा व्यवहार झालेला आहे,
व्यवहार झालेला आहे,
दिले सकाळी. हा, सकाळीच दिले ते 8 वाजता.
सकाळीच पूर्ण आलेले आहेत.
दिले.
फक्त तुम्ही येईल नव्हते त्याच्यामुळे थांबवले होते.
असं आहे का?
हो हो, चला मारा.
हा, या इकडे या बाबा.
टॉप ब्रँड क्वालिटीचा माल मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो.
ही बाबांनी त्यांना दिली 1,15,000 रुपये.
1,15,000 बाबाला
1,15,000 लाईन दिलेली.
पैसे कॅश दिले बाबांनी त्यांनी.
बरोबर.
कॅश दिले का?
हा, हे बा, ही जोडी दिली, ही जोडी
कॅश. बाबा नाव काय?
विलास नाना सौदे.
दिली 1,08,000 रुपयाला.
नाना
विलास नाना
सौदे,
चवडे.
चौडे, राहणार कुठले आपण?
अकोला.
अकोल्याचे आलेले आहेत मित्रांनो. हे बाजूचे
ही जोडी 1,08,000
या भाऊला 1,08,000 ला दिले.
1,08,000 दिलेले आहेत.
दिले
बरोबर.
पैसे म्हणजे कॅश आहे,
कॅश पैसे.
कॅश व्यवहार यांचा बी सर्व कॅश व्यवहार, उधार देतात नाही आपण.
सगळा कॅशच आहे, आपण उधार देतच नाही पहिला मध्ये.
बरोबर आहे.
नाव काय आपलं?
हे कुठे गेले ते पोरं?
चंद्रकांत श्रीराम लबडे.
चंद्रकांत श्रीकांत
श्रीराम
ये, ये इकडे.
राहणार
लबडे.
जवळा रोमना, परभणी.
बरोबर.
आडनाव काय?
परभणीचे आलेले मित्रांनो, चॅनलचे सबस्क्रायबर होते. एक नंबर व्यवहार केलेला आहे.
परभणीचे मित्रांनो. लबडे का?
हे बाजूचे
कसं आहे दादा भाऊचा व्यवहार?
भाऊ
एकच नंबर.
नावावर आलो, एकदम नंबर एक,
हा, एकच नंबर, टॉप
व्यवहार कसा वाटला यांचा तुम्हाला? माल कसा भेटला आपल्याला?
मनासारखी जोडी भेटली.
क्वालिटीचा
एक नंबर जोड आहे का नाही?
एकदा आला दिली होती त्यांना, पण त्याने 2,000 आम्हाला खर्चाला जोडा, 2,000 कमी घेतले आपण.
बरं बरोबर. मित्रांनो जोडी पण एक नंबर घेतलेली, चॉईस केलेली त्यांनी.
एकच नंबर जोडी आहे.
परभणीचे ते शेतकरी
या इकडे या बाबा, पुढे
टॉप क्वालिटीचा माल
या. या बाबांनी त्यांना दिली.
यांनी घेतलेली 85,000ला.
हा, ही 85,000 रुपये दिली.
85,000ला
दादा नाव काय आपल्याला?
कैलास परबत पाटील.
कैलास परबत पाटील.
परबत इकरान.
राहणार कुठले आपण? विक्रांचे आहेत आपण.
विक्रांचे,
बरोबर. एरंडोल विकरण का?
हा, ही जोडी या भाऊला दिली.
एरंडोल विकरण,
नाही, शिरपूर इकरान.
शिरपूर तालुका.
शिरपूर तालुक्याचे.
शिरपूर तालुक्याचे. बरोबर.
ही जोडी या भाऊला 2 कमी 90 ला दिली.
हो, 2 कमी 90ला दिलेले आहेत.
2 कमी 90ला.
दादा नाव काय आपल्याला?
नितेश मिलमिले, कोलगाव,
नितेश मिलमिले. राहणार कोलगावचे. पहा मित्रांनो, बरेच लांबवरून शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत.
जिल्हा यवतमाळचे. असं आहे का?
बरोबर. कसं वाटलं यांचा व्यवहार तुम्हाला? एक नंबर आहे. जोडी कशी भेटली आपल्याला बाजारामध्ये?
एकच नंबर,
आहे ना एक नंबर?
टॉप क्वालिटीचे,
बरोबर. मित्रांनो जोड्या पण चांगल्या आहेत आणि एक नंबर माल आहे या ठिकाणी.
एकच नंबर वस्तू आहे मित्रांनो.
क्वालिटी पहा मित्रांनो गोऱ्यांची,
वापस चाललो पुढच्या हप्त्याला दादा बाबा जोडी
100% भेटेल पुढचे आपल्याला तुम्हाला.
त्यांना 2 जोडे दिले आपण पहिले, पण आज हे जोड्यांचा व्यवहार होऊन गेला, ते म्हणे पुढच्या हप्त्याला आणून द्या म्हणे.
बरोबर
म्हटलं चालेल पुढच्या हप्त्याला.
बरोबर. तर मित्रांनो संपूर्ण जोड्यांच्या या ठिकाणी एक नंबर व्यवहार झालेला आहे.
पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण व्यवहार झालेला आहे.
शेतकरी पण खुश, नावावर आलेले संपूर्ण, पाहू शकता आपण या ठिकाणी.
टॉप क्वालिटीचे बैल आहे आड बैल.
आणि संपूर्ण लांब लांबचे शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत, नावावर आलेले आहेत मित्रांनो, कारण व्यवहार चांगला आहे आणि जोड्यांची क्वालिटी पूर्ण बाजारामध्ये एक नंबर जोड्या असतात त्यांच्याकडे. तर दादा भाऊ, आपलं नाव नंबर सांगा बरं.
नाव दादा बोराडे, मोबाईल नंबर 9284152280.
बरोबर. ज्या आपण शेतकरी मित्रांना जोड्या घ्यायच्या असेल मित्रांनो कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
जाफराबाद जिल्हा, जिल्हा जालन्याहून आलेले.
दादा व्यवहार कसा वाटला? चला.
आता एक काम करा, थोडं मागून व्हिडिओ काढून.
तर पहा मित्रांनो, क्वालिटी पहा जोड्यांची. संपूर्ण जोड्या हे सेल झालेल्या आहेत. एक नंबर व्यवहार आहे. क्वालिटीचे पहा मित्रांनो, संपूर्ण जोड्यांना आता थाप मारली जाणार आहे. जोड्यांची क्वालिटी पाहू शकता आपण. पूर्ण बाजारामध्ये नंबर 1 जोड्या असतात दादा बोराडे यांच्या दावणीला.
दादा भाऊ,
चला, डावे बदलून घ्या आता सगळ्यांनी. चल बाय.
दादा भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा. दादा भाऊ, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
शेतकरी मित्रांनो, जोड्यांचा संपूर्ण व्यवहार झालेला आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे आजचा व्हिडिओ. तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. बरेच जण कमेंट करत होते की आम्हाला दादा बोराडे यांची दावण दाखवा, तर तुम्हाला मी खास दादा बोराडे यांचा व्हिडिओ बनवला मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून. नक्की या, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
क्वालिटी काय ना आपला?
हा, एक नंबर मग.
अशा टॉपचे बैल तुम्हाला खरेदी करायचे.
आम्हाला ते गोरे आम्हाला.